समर्पित करणार आहे धर्माबादच्या लोकांसाठी, सगळं धर्माबादच्या विकासासाठी. मी तुमच्या समोर माझ्या भावना ठेवायला आलो, मी तुमच्यासोबत संवाद करायला आलो, तुमच्यासोबत चर्चा करायला आलो. येणाऱ्या काळात सर्वच जण येतील, तुमच्या समोर मत मागतील, वेगवेगळ्या गोष्टी करतील. आता नवीनच काहीतरी चालू झालं म्हणा, माय पाप आपल्या गरीब जनतेला, माय माऊलीला बेवकूफ बनवायलेत. माय तुम्हाला लाडकी बहीण पाहिजे की नाही, ते बंद होते. अरे बाबा, मला सांगा, लाडकी बहीण योजना ही शासनाची योजना आहे आणि जी योजना एकदा निघते त्याला कोणी बंद करू शकत नाही. याच्या आधी काँग्रेसच्या काळात इंदिरा गांधीच्या नावाने योजना आहेत, श्रावण बाळ म्हणून योजना आहेत, निराधार योजना आहेत, ते बंद झालेत काय हो? योजना कोणत्या बंद होत नाहीत. शासनाची योजना निघाले की ते चालूच राहणार आहे. आणि ते शासनाची योजना कोणाच्या सरकारमध्ये निघाले? शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप. आणि त्या तिन्ही पक्षाच्या आज निवडणूक लढवायलेत. तिन्ही पक्ष येऊन लोकांना बेवकूफ बनवायलेत की बाबा लाडकी बहीण मत टाकणार गेलं तर लाडकी बहीण बंद होते, मत टाकणार गेलं. अरे बाबा, मत तुम्ही मागा ना, मत मागा, एकदम रुबाबानं मागा, हक्काने मागा, लोकांच्या समोर तुमची संकल्पना ठेवा, विकासात्मक आराखडा ठेवा, विश्वास दाखवा लोकांना आणि मत मागा. कशाला खोटं बोलून मत मागता? कशाला खोटं बोलून मत मागता तुम्ही? अरे इमानदारी बघा, मला जास्त भाषण देता येत नाही, मला जास्त बोलता येत नाही. मी एक प्रामाणिक ध्येय आणि प्रामाणिक संकल्पना घेऊन तुमच्या समोर आलेला आहे आणि त्याच प्रामाणिकतेनं मी तुमच्याकडे मत मागायला आलेलो. मला फक्त तुम्ही एकदा संधी द्या, त्या संधीचं सोनं करून दाखवतो आणि त्या धर्माबादला एक स्वच्छ आणि सुंदर शहर बनवून दाखवतो. आमच्या खूप मोठ्या संकल्पना आहेत. ज्यांना घर नाही, ज्यांना जागा नाही, त्यांच्यासाठी शासनाचे म्हाडा म्हणून स्कीम आहे. त्या म्हाडा अंतर्गत 400-500 परिवाराला घर आणि जागा, अपार्टमेंट बांधून घर जागा आम्ही उपलब्ध करून द्यायची संकल्पना आहे. सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी रोजगार आम्ही म्हणून आम्ही रोजगार नियोजन करणार आहोत, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. आपल्या सरस्वती नगरमध्ये सगळे कष्टाळू महिला आहेत, सगळे गोरगरीब महिला मजुरीला जातात, कष्ट करतात, त्यांना काम हातावर नाही. त्यांनी काय काम करावं, शेतात जावं की काय, काम उपलब्ध नसल्यामुळे परेशान आहे. महिलांसाठी आम्ही रोजगार उपलब्ध करण्याची योजना आणणार आहोत, त्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक प्रभागात अंगणवाडी राहायला पाहिजे. आपल्या सरस्वती नगरमध्ये सरस्वती या प्रभागापुरतं इथलं अंगणवाडी इथंच राहायला पाहिजे, तसले योजना आम्ही राबवणार आहोत.
प्रत्येक महिलेला काम भेटलं पाहिजे, प्रत्येक मुलाला शिक्षणात अभ्यासिका उभारणार आहोत आम्ही. नगरपालिकेत डिजिटलायझेशन करणार आहोत. तुम्हाला कोणतंही काम असेल तर नगरपालिका यायची गरज नाही, फक्त तुमचा मोबाईल काढा, नगरपालिकेचं ॲप्लिकेशन ओपन करा आणि त्याच्यात तुमचा अर्ज फक्त फोटो काढून पाठवा. घरी बसून पाठपुरावा करून ते पूर्ण नियम सगळं त्याच्यावर जे काय आहे तुमच्या घरी पोच, घर पोच सुविधा करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आम्ही एक चांगला संकल्प घेऊन निघालो. आमचा कोणता खानदानी वारसा नाही राजकारणाचं की आमचे आजोबा गेलं की वडील, वडील गेलं की मुलगा. आम्ही तुमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातले आहात. आम्ही तुमच्यासारख्याच जे सुविधा आम्हाला भेटल्या नाहीत, पाणी भेटलं नाही, रस्ते भेटले नाहीत, योजनांचा लाभ भेटला नाही, लेकरांना शिक्षणाचा लाभ भेटला नाही, या सगळ्या गोष्टीने कंटाळून आम्ही एक संकल्प, आम्ही एक निर्णयावर आला की आज आपण धर्माबादमध्ये आपण एक पक्ष काढू, ते फक्त धर्माबादच्या लोकांसाठी आणि धर्माबादच्या विकासासाठी राहील. म्हणून मराठवाडा जनहित पक्षाची स्थापना केलात आम्ही. त्या मराठवाडा जनहित पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष, भारतातला सगळ्यात अध्यक्ष म्हणलं तर ते मी स्वतः आहे. ते कोणासाठी काढलं? आपल्या धर्माबादच्या लोकांसाठी काढलं, धर्माबादच्या विकासासाठी काढलं. आणि आम्ही पूर्ण 22 उमेदवार, एक नगराध्यक्ष असा पूर्ण 23 उमेदवार धर्माबादमध्ये त्या पक्षाच्या माध्यमातून उभा केला. तुम्ही विचार करा, इथं बसलेल्या सगळ्या माझ्या माय माऊली सरस्वती नगर वासियांना मी एक विचार करण्यासारखं एक गोष्ट सांगतो की आजपर्यंत तुम्ही हे तिकीट वाटप करताना पक्षात कोणाला नगरसेवकासाठी उभा केलं हे तुम्ही खूपदा बघितलं. कोणी तर अरे बाबा तुझ्या घरात तुझे काका नगराध्यक्ष राहिलेले आहेत, तुझे बाबा नगरसेवक राहिलेले आहेत, तुझ्या खानदान वारसा नगरसेवकांचा आहे, त्याची थोडी मोठ्या मोठ्या घराण्याचा आहे म्हणून तिकीट भेटतंय. नसता तू किती पैसे खर्च करतोस, तू किती लावू शकतोस ताकद म्हणून तिकीट भेटतंय. अहो तुमचा नागेश गंगासागरे तुमच्यातला उठणारा बसणारा आहे. अहो याचा कोणता खानदानी वारसा आहे का? कोणता खानदानी वारसा राजकीय आहे का? याच्या खानदानातलं कोणी राजकारणात राहिलेलं आहे का की बाबा ताकद लावून याला तिकीट देवत म्हणून, की नागेश खूप मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करू शकतो? अहो एक गोरगरीब घराण्यातला मुलगा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सुखदुःख जाणीव ठेवणारा मुलगा. आमच्या पक्षामध्ये अशा सगळ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, काम करणाऱ्याला, उमेदवाराला आम्ही तिकीट दिलं. आम्ही तिकीट देताना सर्व धर्म, सर्व जाती, सर्व समान विचार करून आम्ही तिकीट 22 उमेदवारांना तिकीट दिलेला. याची एकच इच्छा की फक्त धर्माबादचा विकास, विकास, विकास. आणि येणाऱ्या काळात आणि 100% आम्ही धर्माबादला एक स्वच्छ आणि सुंदर शहर बनवू आणि प्रत्येक योजनेचा, शासकीय योजनेचा लाभ प्रत्येक घरात पोहोचण्याचं काम आम्ही राबवू. फक्त आम्हाला सर्वांनी तुम्ही आशीर्वाद द्या. येणाऱ्या 20 तारखेला कब्बशी या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सर्वांना ताकद द्या, आशीर्वाद द्या, भरभरून मतांनी निवडून द्या आणि तुमच्या सर्वच कामाला, धर्माबादच्या सर्व विकासाला पुढे पाठवा. आणि त्या साफ नियतनं, त्या तळमळीनं मी तुमच्या समोर सांगायला आलो. कोणाच्याही कशाही आमिषाला बळी पडू नका. उद्या चलून तुम्हाला कुठं कोणत्या बाहेर इकडं तिकडं जाऊन आपला नगरसेवक कधी येईल, आपला कामं सांगायचे आहेत, आपला त्याला हुडकण्यापेक्षा तुमच्या घरी, तुमच्या गल्लीत दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्यात वावरणारा मुलगा, तुमच्या सुखादुखात असणारा मुलगा, त्याला मतदान देऊन निवडून द्या. आमच्या पूर्ण टीमला ताकद द्या. आपल्या सरस्वती नगर प्रभाग क्रमांक 5चे अधिकृत उमेदवार संगीता शंकर बोलमवाड, मी स्वतः, माझी पत्नी आणि आपले उमेदवार शिरीषाताई श्रीनिवासांना कंबलवाड आणि गंगासागरे नागेश शंकरराव, हे दोन नगरसेवक उमेदवार आणि मी नगराध्यक्ष उमेदवार, आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. येत्या 20 तारखेला कब्बशी या चिन्हासमोरील बटन दाबून भरपूर आशीर्वाद द्या. विकासासाठी आशीर्वाद द्या, आपल्या धर्माबादच्या भविष्यासाठी आशीर्वाद द्या, आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी, आपल्या सर्वांच्या रोजगारासाठी आशीर्वाद द्या. मी फक्त तुम्हाला एकदा एक संधी मागणार आहे, ते संधीचं सोनं करून दाखवायचं काम कर्तव्य आमच्या पूर्ण टीमचं आहे. आणि येणाऱ्या काळात आम्हाला संधी तुम्ही जर दिलात, पुढच्या वेळेस आम्ही मत मागायला तुमच्याकडे येणार नाही. तुम्ही स्वतः आम्हाला भरभरून पूर्ण धर्माबाद एक होऊन आम्हाला जिंकून देणार आहे, हे विश्वासानं सांग. आम्ही तेवढा विकास करणार आहोत, तेवढा विकास करणार आहोत. विकासच नव्हे तर प्रत्येक गरीब कुटुंबाला कोणत्या शासनाच्या सुविधा कसा पुरवता येईल, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल, ते काम आम्ही करणार आहोत. मी तुमचं, माझे माई माऊली सगळे थंडी वाजत आहेत तरी पण आम्हाला ऐकून घेण्यासाठी, आमच्या भावना तुमच्यापर्यंत आम्ही सांगायला तुम्ही ऐकून घेत इथं बसलात. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण एवढं एक सांगतो, आम्ही समाजसेवा करण्यासाठी आलेले आहोत. एक धर्माबादचं सुंदर चित्र बनवायसाठी, धर्माबादला एक सुंदर विकासात्मक गाव बनवायसाठी आलो की जेणेकरून येणाऱ्या काळात धर्माबादचं नाव कुठेही कोणी धर्माबादकर घेतलं तर गर्वानं म्हणलं पाहिजे की मी धर्माबादचा आहे. अशा पद्धतीचं धर्माबाद शहर आम्हाला बनवायचं आहे. बस एवढंच म्हणतो की येणाऱ्या 20 तारखेला आम्हाला कब्बशी या चिन्हासमोरील बटन दाबून 303 मत आपले अमूल्य बहुमत, एकदम मूल्यवान मत आम्हाला देऊन बहुमताने विजयी करून द्या आणि आम्हाला सेवा करायची संधी द्या. एकदा सर्वांनी आपली निशाणी, आपली निशाणी. माझे माई माऊली जेवण केले नाहीत वाटते, नसता तुम्हाला काहीतरी कमतरता आहे का? जेवण केलं नाहीत का? भूक लागली का? फक्त एकदा जोरात तुमचा जोश बघून, तुमच्या सर्वांचा जोश बघून आम्ही धर्माबादचा विकासाचा धुरा आमच्या हातात घेऊन आम्ही आणखी जोरात पळणार आहोत. तुमचा आशीर्वाद लागणार आहे. एकदा जोरात मराठवाडा जनहित पक्षाचा, मराठवाडा जनहित पक्षाचा. दोन्ही हात वर करून, दोन्ही हात वर करून, आपली निशाणी, आपली निशाणी, सर्वांची खुशी, तुमची खुशी, आमची खुशी, मराठवाडा जनहित पक्षाचा. धन्यवाद.